नमस्कार शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत सर्व शेतकरी बांधव म्हणजे एकूण 92 लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहे ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी. मित्रांनो, आतापर्यंत अनेक तारखा दिल्या गेल्या की या तारखेला नमोचा सातवा हप्ता जमा होणार, परंतु कुठल्याही तारखेला नमोचा सातवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आशा सोडून दिली होती की नमोचा सातवा हप्ता आमच्या खात्यामध्ये जमाही होईल, परंतु नुकतंच आताच 3 सप्टेंबर 2025 रोजी एक GR काढण्यात आलेला आहे आणि या GR नुसार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता केव्हा जमा होणार याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आले असेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर 3 सप्टेंबर 2025 रोजी जो GR काढण्यात आलेला आहे त्या GR नुसार 1900 पेक्षाही जास्त कोटी रुपयांपेक्षाही जास्त निधी हा या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी वितरित करण्यात आलेला आहे किंवा या निधीच्या वितरणासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये विशेष महत्त्वाची बाब जी आहे ती म्हणजे बऱ्याच शेतकरी बांधवांना या सातव्या हप्त्यामध्ये लाभ होणार आहे. याचं कारण असं आहे की काही शेतकरी बांधवांच्या, बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट्स होत्या की आम्हाला नमोचा 6वा हप्ता, नमोचा 5वा हप्ता, नमोचा चौथाही हप्ता जमा झाला नाही, परंतु PMचे हप्ते आम्हाला जमा झालेले आहेत. तर ज्या शेतकरी बांधवांना नमोचे या अगोदरचे त्यांचे हप्ते पेंडिंग आहेत त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की त्यांच्या खात्यामध्ये आता नमोच्या सातव्या हप्त्याबरोबरच मागील जे काही पेंडिंग 2 हप्ते असतील, 3 हप्ते असतील, जेवढे काही हप्ते पेंडिंग असतील ते सर्व हप्ते आता नमोच्या सातव्या हप्त्याबरोबरच त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. मित्रांनो, एकंदरीत ज्या शेतकरी बांधवांना आतापर्यंत नमोचे सर्व हप्ते म्हणजे 6 हप्त्यांपर्यंतचा संपूर्ण लाभ भेटलेला आहे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये फक्त 2000 रुपयांचा नमोचा सातवा हप्ता जमा होणार आहे. काही शेतकरी बांधवांचे 2 हप्ते थकले असतील त्यांच्या खात्यामध्ये एकूण 3 हप्ते म्हणजे पहिले पेंडिंग 2 हप्ते आणि येणारा तिसरा हप्ता म्हणजे असे 6000 रुपये, ज्यांचे 3 हप्ते पेंडिंग आहे त्यांना 8000 रुपये अशा प्रकारचा निधी हा नमोच्या सातव्या हप्त्याचा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. हे सर्व शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचं आहे. मित्रांनो, आता नक्की हा हप्ता केव्हा जमा होणार तर कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी माहिती दिलेली आहे की येत्या 9 सप्टेंबर किंवा 10 सप्टेंबर म्हणजेच येत्या मंगळवारी किंवा बुधवारी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा जो हप्ता आहे तर तो वितरित केला जाईल अशी माहिती दत्ता भरणे यांनी दिलेली आहे. मित्रांनो, ज्यावेळेस सोशल मीडियावरती ही पोस्ट व्हायरल झाली की दत्ता भरणे यांच्याकडनं की नमोचा सातवा हप्ता हा वितरित होणार आहे, काही शेतकऱ्यांना 2000 रुपये, काहींना 4000 रुपये, काहींना 6000 रुपये तर काहींना 8000 रुपये अशी पोस्ट व्हायरल झाल्यानंतर शेतकरी बांधवांनी अनेक कमेंट्स केलेले आहे. आपणही बघू शकता, बऱ्याच व्हिडिओखाली कमेंट्स आहे. काही शेतकरी बांधव म्हणतात की बरं झालं आता आम्ही थार घेऊ, बरं झालं आता आम्ही हॉटेलला जेवायला जाऊ, बरं झालं आता आम्ही खूप काही काही करू, अशा अनेक कमेंट्स शेतकरी बांधवांच्या आहेत आणि याकडे आपण दुर्लक्षही करू शकत नाही. आपण जर पाहिलं तर ह्या कमेंट्स ज्या आहेत तर त्या निगेटिव्हिटी शेतकरी बांधवांच्या मनामध्ये जी निगेटिव्हिटी आहे ती दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. एकंदरीत या कमेंट्सचा अर्थ एकच निघतो की सरकार जे काही 2000 रुपये आपल्याला देत आहे ते 4 महिन्यांतून 2000 रुपये देते आणि तेही इतका विलंब लावतंय की 2000 रुपयासाठी महिनो महिनो आम्हाला वेळ काढावा लागतोय किंवा इंतजार करावा लागतोय. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये जो काही संभ्रम आहे त्या कमेंट्सच्या माध्यमातून उमटताना आपल्याला पाहायला भेटतात आणि यामध्ये गैर काही नाही आहे, कारण शेतकरी बांधव यावेळेस आपण जर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाच नाही तर PM किसानचा सुद्धा 20व्या हप्त्याचा जर विचार केला तर खूप विलंब लागलेला आहे हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होण्यासाठी. PMचा हप्तासुद्धा खूप उशिरा वितरण झालं आणि त्यानंतर नमोचा हप्तासुद्धा खूप खूप उशिरा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिला जातोय. जसं की 2000 रुपये 4 महिन्यांमध्ये दिले जात आहे, परंतु असं वाटतंय की खूप मोठी रक्कम आहे ही आणि खरं तर 2000 रुपये सरकार आपल्याला देत आहे, हे काही सरकार आपल्यावरती उपकार करतच नाही, आपलं देणं असतं. कारण आपल्या एकीकडे आपण जर पाहिलं सरकार आपल्याला 4 महिन्यांमध्ये 2000 रुपये एका हाताने देते, परंतु दुसऱ्या हाताने जर आपण पाहिलं आपल्या शेतकरी बांधवांचा शेतीमालाचा जो भाव आहे तर तो खूप कमी प्रमाणात आहे किंवा शेतीमालाचा हमी भाव शेतकऱ्यांना भेटत नाहीये. यामध्ये शेतकरी बांधवांचा खूप तोटा होतो. एका हाताने शेतकरी बांधवांना 2000 रुपये दिले जात आहे, पण दुसऱ्या हाताने मात्र 20,000पेक्षाही जास्त लूट शेतकरी बांधवांची होताना आपल्याला पाहायला भेटते. कारण जर शेतकरी बांधवांच्या शेतीमालाला हमी भाव भेटला तर ही या 2000 रुपयांची शेतकऱ्यांना काही गरज राहणार नाही. फक्त आणि फक्त शेतकरी बांधवांच्या पिकांना हमी भाव भेटायला हवा आणि जर तो हमी भाव सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना दिला गेला तर शेतकरी बांधव, कुठलाही शेतकरी बांधव या सरकारच्या 2000 रुपयांची वाट बघणार नाही आणि त्यावरती लालच देखील ठेवणार नाही. परंतु असं होत नाहीये. सरकार मात्र शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करतंय, शेतकऱ्यांच्या पिकांना हमीभाव भेटत नाहीये. दुसरीकडे आपण जर पाहिलं शेतकऱ्यांना जी काही पिकांसाठी खर्च येतोय त्यामध्ये औषधे असतील, रासायनिक खते असतील, बी बियाणं असेल, यांचा भाव गगनाला भिडलेला आहे. आणि दुसरीकडे आपल्या शेतीमाल ज्यावेळेस बाजारात जातो त्यावेळेस त्याचा माल मात्र कवडी मोल त्या शेतकरी बांधवाला भेटत असतो आणि याचाच परिणाम शेतकरी बांधवांना भोगावं लागतं. त्यामध्ये शेतकरी बांधव कर्जबाजारी होतोय आणि त्यामुळे शेतकरी बांधवांना थोडीशी मदत का होईना जी 2000 रुपयांची भेटते त्याची लालच वाढते. परंतु मित्रांनो, शेतकरी बांधवांची एवढीच अपेक्षा आहे की सरकारने जर आमच्या पिकाला हमी भाव दिला, आमच्या पिकाला योग्य तो भाव दिला तर आम्हाला या 2000 रुपयाची गरज राहणार नाहीये. परंतु हा जो 2000 रुपये सरकार देत आहे दुटप्पीपणाने देत आहे, परंतु तोही वेळेत देत नाही. 4 महिन्यांऐवजी 7 ते 8 महिन्यानंतर हा हप्ता आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग केला जातोय आणि त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये अगदीच असंतोष आहे किंवा त्यांच्या मनामध्ये जो राग होता तो राग आता कमेंट्समध्ये व्यक्त होताना आपल्याला पाहायला भेटतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे सरकार 2000 रुपये देऊन आपल्यावरती उपकार करत नाहीये, तर हे आपलेच पैसे आपल्याला मिळत असतात आणि तेही अगदी थोड्या रकमेमध्ये आपल्याकडनं जे आपल्याकडनं जे सरकारला जाते, शेतीमाल असेल किंवा कुठलाही माल असू दे, त्याच्या अगदी 0% आपल्याला ते पैसे सरकारच्या माध्यमातून किंवा या योजनेच्या माध्यमातून मिळत असतात. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये जो रोष आहे तर तो रोष यामध्ये व्यक्त होताना आपल्याला पाहायला भेटतोय. एकंदरीत मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याबद्दल बोलत आहोत. ज्या शेतकरी बांधवांचे अगोदरचे हप्ते पेंडिंग आहे त्या शेतकरी बांधवांना ते पेंडिंग सर्व हप्ते आणि येणारा 7वा हप्ता असे त्यांचे जितके हप्ते पेंडिंग असतील तेवढे पैसे मिळून 7वा हप्ताही त्याबरोबरच भेटणार आहे. एकंदरीत काही शेतकरी बांधवांना 2000 रुपये, काहींना 4, काहींना 6 तर काहींना 8000 रुपये असा या पद्धतीचा नमोचा 7वा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे कुठंतरी आता शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा मिळतोय आणि हा हप्ता दत्ता भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार किंवा बुधवार म्हणजे 9 सप्टेंबर किंवा मग 10 सप्टेंबर या 2 दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्ट DBT द्वारे ट्रान्सफर केला जाऊ शकतो. मित्रांनो, तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळालीच असतील की कोणाला किती हप्ता भेटणार आहे. आता यावरती तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला किती हप्ते आलेले आहेत आणि त्यानुसार तुम्हाला आता नमोचा 7वा हप्ता किती येऊ शकतो हे तुम्हीच ठरवायचं आहे, कारण तुम्हालाच माहीत आहे मागचा हप्ता तुम्हाला आलेला आहे की नाही, किती हप्ते आलेले आहेत, किती हप्ते तुमचे पेंडिंग आहे, त्यानुसार तुम्हाला आता नमोचा 7वा हप्ता किती येईल हे तुमच्या नक्कीच लक्षात येईल. परंतु मित्रांनो, तरीसुद्धा आपल्याकडे अजूनही वेळ आहे. काही शेतकरी बांधवांना PMचा 20वा हप्ताही भेटलेला नाहीये. त्या शेतकरी बांधवांनी आपली बँकेत जाऊन आपली eKYC, आपला आधार शेडिंग, आपलं लँड शेडिंगचा प्रॉब्लेम येस आहे की नाही तेही चेक करायचं आहे. कारण बरेच असे शेतकरी बांधव आहेत की त्यांना PMचा 20वा हप्ता त्यांच्या या कारणांमुळे भेटलेला नाही. त्यांचं कुठलंही एक कारण जरी नो असेल तरीसुद्धा त्यांना त्यापासून मुकावं लागलेलं आहे. त्यामुळे अजूनही वेळ आहे, तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.